नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. रोज तीच तीच नेहमीच्या पद्धतीची मेथीची भाजी खाऊन कंटाळा असाल तर थोड्या वेगळ्या पद्धतीने चमचमीत मेथीची भाजी कशी करायची हे आज आपण बघणार आहोत. सोपी रेसिपी आहे आणि माझी खात्री आहे की एकदा या पद्धतीनं तुम्ही जर मेथीची भाजी बनवली तर नेहमी याच पद्धतीनं बनवताल, सगळ्यांना आवडेल. सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ जर पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडणारच आहे तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. मेथीची भाजी बनवण्यासाठी इथं मी एक जुडी मेथी निवडून स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर मेथी चिरून घेतली तरीसुद्धा चालेल. इकडे गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तेलाच्या किटलीत जी पळी असते त्या पळीनं मी 2 पळ्या तेल घालून घेत आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरं. जिरं छान फुललं की यामध्ये घालूया 2 हिरव्या मिरच्या. दोनही मिरच्यांना मी मध्ये कट देऊन घेतलेला आहे जेणेकरून त्या तेलात फुटणार नाहीत. एक 30 सेकंदासाठी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूया स्वच्छ धुवून घेतलेली सगळी मेथी. ही मेथी आपल्याला तेलावर थोडीशी परतून घ्यायची आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मेथी शिजतीये तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण बनवून घेणार आहोत. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेले आहेत पाव वाटी भाजलेले शेंगदाणे. त्याचबरोबर यामध्ये घातलेले आहे 2 चमचे भाजकी हरभरा डाळ किंवा आपण याला डाळ देखील म्हणतो. तुमच्याकडे जर हे डाळ नसेल तर 2 चमचे बेसन भाजून घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे आपल्याला मिक्सरला छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथं आपलं वाटण बनवून तयार आहे. मेथी ही गॅसवर व्यवस्थित शिजत आलेली आहे. बघू शकता रंगही अगदी छान हिरवागार असाच राहिलेला आहे. यावरती मी झाकण न ठेवताच मेथी शिजवलेली आहे. मेथी व्यवस्थित शिजली आहे. आता ती एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तेलाच्या किटलीत जी पळी असते त्या पळीनं मी 3 पळ्या तेल घातलंय. तेल चांगलं गरम झालंय. आता यामध्ये घालूया अर्धा चमचा अख्खे धने. थोडेसे हातावर क्रश करायचे आणि मग घालायचे. अशा पद्धतीनं धने घातल्यामुळं भाजीला अप्रतिम अशी टेस्ट येते, मस्त फ्लेवर येतो. यानंतर यामध्ये घालूया अर्धा चमचा बडीसोप, कच्ची बडीसोप आहे.
थोडंसं तेलावरती हे फुलू द्यायचं आहे आणि आता यामध्ये घालायची आहे एक चमचाभर आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट तेलामध्ये चांगली परतून घेऊया. आलं लसूण पेस्ट तेलावरती चांगली परतली आहे. आता यामध्ये घालूया बारीक चिरलेला कांदा. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक असे कापून घेतलेले आहेत. कांदा चांगला आपल्याला हलक्याशा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतलाय. आता यामध्ये घालूया एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो देखील आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालूया, म्हणजे काय होतं की टोमॅटो पटकन मऊ होतो. तर इथं कांदा टोमॅटो चांगला परतला गेलाय. टोमॅटो अगदी मऊ असा झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. पाव चमचा हळद, एक चमचाभर धना पावडर आणि एक चमचाभर लाल तिखट घातलेला आहे. हे सगळे मसाले आपल्याला तेलावरती चांगले परतून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता मसाले चांगले तेलावरती परतलेले आहेत. आता आपण बनवलेलं शेंगदाणा आणि हरभरा डाळीचं वाटण घालूया. हे देखील आपल्याला या तेलावरती मस्त परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला खूप छान खमंग अशी टेस्ट येईल. सगळे मसाले आणि वाटण चांगलं परतून घेतलंय, छान एकजीव झालंय. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचंय. तर इथं मी एक ग्लासभर इतकंच पाणी घातलेलं आहे. फक्त ते पाणी घालताना आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचंय. लक्षात ठेवा, यामध्ये पाणी घालताना आपल्याला ते गरम पाणीच वापरायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कुठेही यामध्ये घुटळ्या वगैरे राहता कामा नये, कारण आपण शेंगदाणे आणि हरभरा डाळ अगदी बारीक वाटून घेतलेली आहे, त्यामुळे यामध्ये गुठळ्या होण्याची शक्यता असते. तर इथं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला मेथी घालायची आहे. ही मेथी आपण आधीच शिजवून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने ही हाताने घालताना ती व्यवस्थित सुट्टी सुट्टी करून घालायची आहे. जर मेथी तुम्ही चिरून घेतलेली असेल तर अशा पद्धतीने वेगळी करण्याची गरज नाही, ती टाकल्यावर आपोआपच वेगळी होते. तर इथं अशा पद्धतीने मी व्यवस्थित सगळी मेथी हाताने थोडी थोडी सुट्टी करून घालत आहे. सगळी मेथी घालून झाली आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालूया. आता झाकण ठेवून मध्यम आचेवर 5 ते 6 मिनिटं आपल्याला ही भाजी छान अशी शिजू द्यायची आहे. साईडला भाजी शिजतीये तोपर्यंत आपण यासाठी लागणारी मस्त चुरचुरीत अशी खमंग फोडणी बनवून घेणार आहोत. तर तडका पॅन गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलाय. त्यामध्ये तेलाच्या किटलीत जी पळी असते त्या पळीनं एक पळी तेल घातलंय. त्यासोबतच मी यामध्ये घालत आहे एक मोठा चमचा भरून साजूक तूप. तुपामुळे भाजीला मस्त फ्लेवर येतो, त्यामुळे तूप अवश्य वापरायचं.
तेल तूप चांगलं गरम झालंय. आता यामध्ये घालूया 5-6 ठेचलेल्या लसूण पाकळ्या. खलबत्त्यामध्ये लसूण थोडासा ठेचून घेतलेला आहे. त्याचबरोबर घालतेय 2 सुक्या लाल मिरच्या, थोडासा हिंग आणि 2 चमचे पांढरे तीळ. मस्त खमंगपणा येतो अशा पद्धतीने तिळाची फोडणी भाजीला दिल्यामुळे. तर इथं मस्त अशी आपली फोडणी बनवून तयार आहे. गॅस बंद केलाय. इकडे आपली भाजी देखील व्यवस्थित शिजलेली आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यावरती घालूया खमंग अशी आपली तयार केलेली फोडणी. तर त्याआधी मी यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लाल तिखट घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने भाजीवर ही फोडणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. यातली थोडीशी फोडणी मी सर्व करताना देखील वापरणार आहे. मस्त खमंग असा सुगंध येतोय. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे फोडणी संपूर्ण भाजीला लागेल. तर इथं बनवून तयार आहे मस्त चमचमीत अशी वेगळ्या पद्धतीची मेथीची भाजी. एकदा या पद्धतीनं बनवून तर बघा, माझी खात्री आहे तुम्ही नेहमी अशीच बनवाल. लगेचच गरमागरम सर्व करूया. मस्त अगदी टेम्पटिंग अशी दिसतीये. सोबतच मी केलेली आहे गरमागरम बाजरीची भाकरी. तर या पद्धतीने ही मेथीची भाजी नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनेल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.